हा ghodegaon चा म्हशीचा बाजार हा महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे.
बर
या ठिकाणी परिसरातून, जिल्ह्याभरातून ज्या म्हशी विक्रीसाठी येतात, या खरेदी करण्यासाठी महाराष्ट्रातील विविध ठिकाणून शेतकरी या ठिकाणी खरेदीसाठी येत असतात.
हं. बर बर
ज्याचा घरचा चारा आहे, घरचा राब आहे, घरचे बघणारी, स्वतः बघणारे मालकांचा फायदा आहे याच्यामध्ये.
बर
शेतकऱ्याला निगडीत धंदा चांगला आहे.
बर या बाजाराचं आणखी वैशिष्ट्य जरा सांगा.
बाजारात चांगल्या प्रकारचा माल भेटतो, फसवणूक होत नाही.
बर
उत्कृष्ट दुधाचा याचा माल भेटतो.
चाळीस वर्षाचे वर झाले मला इकडे यायला.
अरे बापरे, चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष झाले.
मग चाळीस.
आमचे वडील येत होते, आजे येत होते, तेव्हापासून आमचा धंदा आहे इकडे.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महाराष्ट्रातल्या काही मतदारसंघामध्ये फिरतोय. मी आता आलोय शिर्डी येथील लोकसभा मतदारसंघातील ghodegaon या गावामध्ये. पण मी इथं तुम्हाला आता लोकसभा मतदारसंघ किंवा इथल्या निवडणुकीविषयी काही बोलणार नाही. मी एका बाजारामध्ये आलोय. हा बाजार काय आपला मुंबईसारखा भाजीचा बाजार वगैरे नाही. हा बाजार आहे जनावरांचा बाजार आणि महाराष्ट्रातील हा एक अतिशय मोठा बाजार आहे. इथं राज्यभरातली जनावरं विक्रीसाठी आणली जातात आणि खरेदी विक्री इथं मोठ्या प्रमाणात होते. आणि इथले स्थानिक पत्रकार आहेत अविनाश येलगुंडे आणि ते मला इथं इथली जरा माहिती देणार आहेत. आम्ही बाजारी फिरणार आहेत. तर येलगुंडे साहेब, आपण चालत चालत बोलूया. तर मला जरा अविनाशजी सांगा जरा ह्या बाजाराचं वैशिष्ट्य जाना.
हा जो बाजार आहे हा ghodegaon चा म्हशीचा बाजार हा महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे.
हां हां बर
या ठिकाणी परिसरातून, जिल्ह्याभरातून ज्या म्हशी विक्रीसाठी येतात, या खरेदी करण्यासाठी महाराष्ट्रातील विविध ठिकाणून शेतकरी या ठिकाणी खरेदीसाठी येत असतात.
बर बर बर
कर्नाटक, आंध्र प्रदेश, हैदराबाद या ठिकाणून व्यापारी या ठिकाणी म्हशी खरेदी खरेदी करण्यासाठी येतात.
अच्छा, यो म्हणजे राज्याच्या बाहेरनं बी येतात. बर
या ठिकाणून ते व्यापारी म्हशी खरेदी करून ते त्यांच्या भागामध्ये विक्री करण्यासाठी येतात.
बर बर
हा असा प्रसिद्ध बाजार आहे. या ठिकाणी गायांचा पण बाजार पलीकडे आहे, पण म्हशीचा बाजार या ठिकाणी प्रसिद्ध आहे महाराष्ट्रात.
बर प्रसिद्ध आहे.
हो,
बरं, आपण जरा ह्या मशीनच्या ह्याच्या ओळीनं बांधले, ह्याला काय दावण बोलतात का? ही जी रस्सी आहे, हा दावण आहे.
याला ही दावण आहे.
ओके.
हम्म
अच्छा, ही आपले काय साधे मराठी मस.
या सगळ्या गाभण म्हशी आहेत. हा,
अच्छा, हे कुठल्या जातीच्या म्हशी आहेत? मशीनकडे कॅमेरा दाखवा आता. हा
या म्हसान, जाफर, मुर्रा या, हा काही मेंढा जातीच्या आहेत.
हा, जाफराबादी बोलतात ती ही म्हस का? थांबा, ह्यांच्यातला कोणी आहे का? हो, सांगाल का म्हशी कोण तुम्ही सांगाल? या जरा बरं. हा
हे डॉक्टर आहेत. हे डॉक्टर सध्या म्हशीचा गाभ चेक करतायत.
हा
म्हणजे ही म्हैस किती महिन्याची गाभण आहे हे तपासून आता जो शेतकरी खरेदी करणार आहे त्याला सांगतील ही पाच महिन्याची आहे, चार महिन्याची, सहा महिन्याची आहे.
हा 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 बर. भाऊसाहेब, आता हे जे एवढी मोठीच्या मोठी म्हस आहे तर ह्याचं वैशिष्ट्य काय? कारण मी सातारा जिल्ह्यातला आहे, पण ते वेगळ्या म्हशी असतात.
ही ही जाफर जातीची म्हैस आहे.
हां,
ही आता पाच महिन्याची गाभण आहे.
बर
ही सतरा ते अठरा लिटर पर्यंत दूध देते वेळ झाल्यावर.
बर बर.
आता ही पाच महिने आपल्याला सांभाळायची घरी घरी.
म्हशीचं दाख, म्हशीला शूट करा. हां,
ही जाफर जातीची आहे, ती आहे मुर्रा जातीची.
बर,
ती पाच ते चार महिन्याची गाभण आहे.
हां, एका एका म्हशीचं सांगा म्हणजे आमच्या कॅमेरामधला व्यवस्थित शूट करता येईल.
ही आता हीच सांगितलं तुम्हाला जाफर.
हो, हां. आता मुराचं सांगा, कुठली ही वाकड्या शिंगाचे?
आता ही मुरा म्हैस आहे. हो, गोलशिंगाची.
बर बर.
तर ही दहा ते बारा लिटर वेळ झालं दूध देते चौदा लिटर पर्यंत.
अच्छा, म्हणजे त्या जर्सी गाईसारख्या.
हो, आता ही पाच महिन्याची प्रेग्नेंट आहे.
बर बर
ही आता साठ ते पासष्ट हजार रुपयापर्यंत, सत्तर हजार रुपयापर्यंत भेटती.
बर.
ती मोंडा जातीची, हरिया हरियाणा ब्रीड आहे.
मुंडा जाते. हो, जरा मागे सर, आम्हाला जरा शूट करू द्या.
ही मोंडा जातीची म्हैस आहे.
बर, हां,
ही म्हैस तेरा ते चौदा लिटर दूध देते.
बर
आज तिला गाभण पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तर पर्यंत घ्यावं लागते पाच महिन्याची.
बर.
हो,
आणि किती? अडीच महिने डॉक्टरने सांगितलं अडीच महिन्याची. बरं, ह्याचे रेट सांगा काय साधारण अंदाजे?
सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये.
हजार. बर, आणि ह्या बाकीच्यांचे रेट साधारण?
हे सत्तर हजार पासष्ट हजार पर्यंत.
मुराचे.
हा, जाफरीचे ऐंशी ते पंच्याऐंशी.
बर. आणि साधारण एक खरेदी करण्यासाठी कुठनं कुठनं लोक येतात?
पूर्ण महाराष्ट्रातून लोक येतात ghodegaon बाजारमध्ये.
बर.
हो
पण आता म्हणजे दुधाची जी मागणी आहे तर त्या मागणीनुसार तेवढं जनावर उपलब्ध आहेत का आपल्याकडे? आणि
हो, उपलब्ध आहे ना, जनावरं भरपूर उपलब्ध आहे.
बर, तुम्ही काय करता?
मी व्यापारी माझा म्हशीचा.
तुमचा व्यापार आहे.
हो
बर, तर तुम्ही ह्या पाच सहा जनावरांबाबतीत माहिती दिली. बर, तुमच्या घरी शंभर म्हशी आहेत, म्हणजे तुम्ही दूध दुधाचं बी उत्पादन करता.
हो, माझ्या घरी शंभर म्हशी आहेत. हो हो हो, दुधाचा व्यवसाय. हो, भेंडा
कुठलं गाव तुमचं? बर. आणि काय म्हशी पाळणं आणि दूध उत्पादन करणं तर हे कितपत फायदेशीर आहे? आता तुम्ही एवढं म्हणजे
ज्याचा घरीचा घरचा चारा आहे वगैरे त्यांना करणारे त्यांना फायद्यात आहे.
बर
मोलमजुरी करून फायद्यात नाही आहे धंदा.
बर
ज्याचा घरचा चारा आहे, घरचा राब आहे, घरचे बघणारे स्वतः बघणारे मालकांचा फायदा आहे याच्यामध्ये.
बर
शेतकऱ्याला निगडीत धंदा चांगला आहे.
बर. या बाजाराचं आणखी वैशिष्ट्य जरा सांगा.
बाजारात चांगल्या प्रकारचा माल भेटतो, फसवणूक होत नाही.
बर
उत्कृष्ट दुधाचा याचा माल भेटतो.
बर, चालेल. तर आता आपण काय करू, आणखी दुसऱ्या बाजूला जाऊया, तिकडच्याही जरा म्हशी बघूया. तर मी लय भारीच्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की इथं महाराष्ट्रभरातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा शेतकरी व्यापारी म्हशी खरेदी करायला येतात. पण आपला चॅनल मुंबईचा आहे, मी मुंबईच्या प्रेक्षकांना आणि महाराष्ट्रभरातील प्रेक्षकांनाही एक नवल सांगू इच्छितो की मुंबईचे व्यापारी इथे एक आलेत. अनेक जणांना माहित नाही की तुम्ही सांगाल की रजाकभाई मुंबईवाले, त्यांनी सांगितलंय त्यांचं नाव, आणि अनेकांना माहीत नसेल तेही मी सांगतो की मुंबईमध्ये तबेलेही भरपूर असतात.
हा, नाव सांगा त्यांना, रजाकभाई मुंबईवाले. हा हं.
मी काही दिवस जोगेश्वरीला राहिला होतो तर तिथे तबेले भरपूर होते.
बरोबर बरोबर.
तर रजाक भाई, तुम्ही मुंबईवरून अ, येता इथे खरेदी करायला, तर इथल्या
खरेदी नाही, तिकडून घेऊन येतो आणि इकडे आणून विकतो. गाभण म्हशी चार महिने, पाच महिने, सहा महिने.
म्हणजे इथून तिकडे नेत नाही?
इकून बी नेतो दूधवाले म्हशी, येलेले म्हशी.
बर. बर.
हा, इकून तिकडे नेऊन जोगेश्वरी तुम्ही म्हणते ना, जोगेश्वरीला मुनाफसेठ डेअरीवालेला देतो, भजनलाल डेअरीवालेला देतो, स इक्बाल बरमाडला देतो.
हा. बर. बर. बर.
सगळे त्यांना दूधवाले म्हशी तिकडे नेऊन विकतो.
बर.
हा.
पण आता मुंबईतले तबेले राहिलेत का हो?
मुंबईमध्ये सिटीत कमी झाले, पण वसई, पेल्हार तिकडे लय झाले, भिवंडी, पडघा तिकडे तबेले भरपूर आहे.
हा. अच्छा. बर. बर.
कल्याण,
बर. तुम्ही अं, हे म्हशी खरेदी विक्रीसाठी कुठल्या कुठल्या बाजारांमध्ये जाता?
काष्टी, ghodegaon.
अच्छा.
बरोबर.
महाराष्ट्रातले असे किती फेमस आहेत अं, बाजार?
आता आम्ही दोन बाजार जातो, दोन फेमस आहे, काष्टीच्या आणि ghodegaon च्या.
बर.
हां.
बर. मग ह्या बाजाराचं वैशिष्ट्य काय?
बरं आहे, चांगलं आहे, एकदम व्यवस्थित आहे सगळं, देणं घेणं, व्यवहार माणसं बिनसं बरं आहे, सगळं चांगलं आहे.
बर. बर.
चाळीस वर्षाच्या वर झाले मला इकडे यायला.
अरे बापरे, चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष झाले.
मग चाळीस.
आमचे वडील येत होते, आजा येत होते, तेव्हापासून आमचा धंदा आहे इकडे.
बर, मग तुमचं मूळ गाव मुंबईच म्हणजे झाल्यासारखं झालं.
हा, मुंबईमध्ये आमची आमची आई पुणेची आहे.
बर.
हा, आई पुणेची आहे, आमच्या वडील मुंबईचे.
बर.
हा.
तर अं, या चाळीस वर्षामध्ये अं, ह्या जनावरांच्या बाजारांमध्ये, म्हशीच्या बाजारामध्ये काय बदल?
लय फरक झाला ना.
हं.
आम्ही तवा आणि तो तो पंधरा हजार दहा हजारला विकत होती, आता माहिती ती लाख लाख रुपयाला.
बर.
लय अंतर झाला व्यवहाराचं.
बर. पण आता तुम्ही बोलला की मुंबईला तुम्ही इथून खरेदी करून नेता आणि तिकडच्या इकडे विक्रीला आणता.
हा हा, इकडे अंतर.
पण अं, इथून खरेदी करण्याचं प्रमाण कमी झालंय की वाढलंय? कारण दहा लोक
माल शॉर्ट झाला इकडे, आणखी टाईट झाले बाजार इकडे. माल एवढं कमी आहे, पहिलेसारखा इतका माल नाही राहिला.
मिळत नाही. अच्छा.
हा हा, लय फरक झाला धंद्यामध्ये.
कशामुळे माल कमी झाला असेल? माल म्हणजे जनावर कमी झाले.
कशामुळे मला जनावर कमी झाले, पाळणारे कमी झाले, शेतकरी जरा कमी झाले.
अच्छा.
हा हा, याच्यामुळे जरा फरक बी पडला धंद्यात.
बर.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.